आत्मोन्नती विद्या मंदिरामध्ये माऊली ज्ञानोबारायांचा शतकोत्तर सुवर्ण महोत्सव जो जयंती सोहळा आहे आणि त्यानिमित्ताने महाराष्ट्र शासनाने माऊली ज्ञानोबाराय काय आहेत आणि ज्ञानोबारायांचं जे पसायदान आहे किती मोलाचं आहे आणि विश्वाला मार्गदर्शन करणारे पसायदान ते मुलांपर्यंत जावं यासाठी केलेला हा अट्टाहास माऊली ज्ञानोबारायांच्या पसायदानाबद्दल शासनाने मुलांपर्यंत जावं हे सांगितलेलं आहे. सर्वांनी अगदी मनापासून आपल्या हात जरा पुढे असे समोर ठेवा, अगदी मनापासून, कोणाचा धक्का लावू नका. फक्त 2 मिनिटं, फक्त फक्त जास्त कमी म्हणणार नाही आपण, जास्त 10 मिनिटं अगदी 9:30पर्यंत हरकत नाही, जेणेकरून या अर्थाने तुम्हाला बरं वाटेल. प्रथमतः एक ओवी म्हटली जाईल आणि त्याचा उच्चार सर्वांनी करायचा आहे. करणार ना बाळांनो? आणि मनापासून ऐका सर्वांनी. ओम नमो जी आद्या ओम वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तुची गणेशू सकळार्थमती प्रकाशू म्हणे निवृत्ती दासू म्हणे निवृत्ती दासू. अवधारी जोजी अवधारी जोजी. माऊली ज्ञानोबारायांनी मराठी सारस्वताला आलेलं गोंडस फूल म्हणजे ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरीचं जे निरूपण आहे ते ज्ञानेश्वरीचं निरूपण त्यांचं वाक्चातुर्य त्यांच्या सद्गुरायाकडून घेतलं. माऊली ज्ञानोबारायांचे सद्गुराया म्हणजे त्यांचे बंधू, त्या बंधूंचं नाव आहे संत निवृत्ती महाराज. ते प्रेमाने त्यांना दादा म्हणायचे.
आणि हे सांगत असताना हे गीतेचे तत्वज्ञान आहे. ज्ञानेश्वरी हे गीतेचं तत्वज्ञान आहे. त्यासाठी या ज्ञानेश्वरीला ज्ञान ईश्वरी असं म्हटलं गेलं. का कुठलं ज्ञान बाप्पा आहे? ज्ञान ईश्वरी. ज्ञानेश्वरीच्या प्रत्येक ओवीमध्ये ईश्वरी ज्ञान आहे. ईश्वरी ज्ञान हे कसं आहे? तर माऊली ज्ञानोबांची प्रत्येक ओवी ही आउट हाताची आहे. किती? आउट रूपाचे आहे. आउट रूप म्हणजे बाळांनो काय? आउट म्हणजे 3.5 हात. किती? आपला प्रत्येकाचा देह हा 3.5 हाताचा आहे. कितीचा आहे? जेवढा हात आहे ना तेवढाच आहे. म्हणून माऊली ज्ञानोबारायांची प्रत्येक ओवी आउट रूपाने भरलेली आहे. माऊली ज्ञानोबारायांच्या समकालीन असणारे संत नामदेव महाराज म्हणतात, नामामाने ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानेश्वरी एकतरी ओवी अनुभवावी. या न्यायाप्रमाणे पसायदानाचा जो अर्थ सांगत असताना, हे मागणं मागत असताना ते आपल्याला अनुभवता आली पाहिजे. माऊली ज्ञानोबारायांनी गीतेच्या 700 श्लोकांवर ज्ञानेश्वरी किती गीतेमध्ये श्लोक आहेत बाळांनो? आणि आपला धर्मग्रंथ कोणता आहे? कोणता धर्मग्रंथ आहे? आपलं हे सुद्धा माहिती नसेल की आपला धर्मग्रंथ कोणता आहे. भगवद्गीता हा श्रीमद भगवद्गीता आपला धर्मग्रंथ आहे. आणि त्या भगवद्गीतेमध्ये 700 श्लोक आहेत. आणि 700 श्लोकामध्ये माऊली ज्ञानोबाराय 9000 त्या ठिकाणी 34 ओव्या प्रस्तुत केलेल्या आहेत. आणि या पसायदान मागण्याचा अर्थ एकच आहे. माऊली ज्ञानोबारायांनी आपल्या दादांकडे पसायदान मागलं. हे मागत असताना ते शब्द वापरला. आता कोणता शब्द वापरला? आता या शब्दाचा अर्थ होतो जागृती. आता जागृती निर्माण झाली पाहिजे. आता तुम्ही अभ्यास सुरू कधी करणार? आता. चांगले कधी वागणार? कळलं का? हा आता जो शब्द आहे ना, आता शब्द, हा आता शब्द तुम्ही कधीही भविष्यात वापरा, तो भूतकाळात तसाच असतो, भविष्यकाळात तसाच आहे आणि वर्तमानाला तर तसाच आहे. आता म्हटल्यानंतर आता आम्ही चांगले वागायची सुरुवात करणार, आम्ही माझ्या शाळेवर प्रेम करणार. कारण आता शब्द हा कधीही तुम्ही म्हणा, तो नित्यनियमाने पुढे चाललेला आहे. आता म्हणजे आ म्हटल्यानंतर आ भूतकाळात जातो, ता म्हटल्यानंतर तो वर्तमान काळ असतो, आता म्हटल्यानंतर पूर्ण भूतकाळात जातो तो. एवढं जलद गतीने चाललेलं आहे. आता विश्वात्मके देवे, माऊली ज्ञानोबारायांनी सांगितलं विश्वात्मक. मला सांगा, तुमच्या हातात जर चॉकलेट जर असेल तर तुम्ही कोणाला देणार नाही? का स्वतःच खाणार?
कुणाला देणार? स्वतःच खाणार ना, बरोबर ना? पण त्यावेळी माऊली ज्ञानोबारायाने 750 वर्षापूर्वी आपल्या दादांकडे मागणी मागितली. काय? जगाला सुखी करण्याची मागणी मागितली. कोणाला सुखी करण्याची मागणी मागितली मला सांगा? जग जर सुखी व्हावं असं वाटत असेल ना, तर देवाकडे पहिल्यांदा देवाकडे मागणं म्हणजे देवाकडे काय मागत असेल तर एकच वाक्य म्हणत, देवा सर्वांना सुखी ठेव. हे जे वाक्य आहे ना, देवा सर्वांना सुखी ठेव, या वाक्यामध्ये सर्वजण आले. जर शेजारचा सुखी असेल तर आपण सुद्धा का असणार? कळलं का? मागण्यातली कला आहे. माऊली ज्ञानोबारायाने 750 वर्षापूर्वी मागितलेली कला आहे.